सोमवार म्हणजे आठवड्याची सुरुवात. नवीन कामाचं, नवीन संकल्पनांचं आणि नवीन ऊर्जेचं एक सुंदर दार उघडणारा दिवस. या दिवसाचा उपयोग आपण जर योग्य पद्धतीने केला तर तो आपल्या आयुष्यात धन, समृद्धी आणि शांती घेऊन येऊ शकतो. वास्तुशास्त्रात सोमवारी केलेले काही उपाय हे विशेष प्रभावी मानले गेले आहेत. यामागे कोणतीही अंधश्रद्धा नाही, तर घरातील ऊर्जा संतुलित करण्याचा एक शास्त्रीय विचार आहे. सोमवारचा दिवस भगवान शिवांचा असतो. शिवशक्ती ही संपत्तीचा मूलभूत उगम आहे. म्हणूनच या दिवशी केलेले विशिष्ट उपाय लक्ष्मीला आकर्षित करतात. सकाळी लवकर उठून अंघोळ करून स्वच्छ वस्त्र परिधान केल्यावर घरातील उत्तर पूर्व दिशेला म्हणजेच ईशान्य कोपऱ्यात बसून ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप केला तर घरात सकारात्मक ऊर्जा प्रसारित होते. सकारात्मक ऊर्जा म्हणजे धनप्रवाह आकर्षित करणारी एक अदृश्य शक्ती. घराच्या मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूंना सोमवारी गंध, अक्षता आणि शुद्ध पाणी टाकून त्यावर कुंकवाने शुभ चिन्ह काढावं. मुख्य दरवाजावर लक्ष्मीच्या पावलांचं चिन्ह देखील लावावं, जेणेकरून घरात लक्ष्मीचा वास टिकून राहील. दरवाजा हा जसा पाहुण्यांसाठी घराचे मुख्य प्रवेशद्वार आहे, तसेच ते धनासाठीही आहे. सोमवारी तुळशीच्या रोपाजवळ दीप लावणं, त्यावर दूध आणि साखर अर्पण करणं हेही फार प्रभावी मानलं जातं. तुळस ही केवळ पूजनीय वनस्पती नसून ती घरातील वायुविकार आणि नकारात्मक ऊर्जा दूर करते. त्यामुळे तुळस परिसर स्वच्छ आणि सात्विक ठेवणं हे आपल्या घरातील वास्तुशुद्धीसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. तसेच सोमवारी दरवाजाच्या आतल्या बाजूस एक तांब्या किंवा पितळेचं भांडं ठेवा, ज्यात पाणी, गंध, गुलाबाची फुलं आणि थोडं केशर असू द्यावं. हे भांडं संध्याकाळपर्यंत तसंच राहू द्यावं आणि नंतर ते पाणी झाडांना अर्पण करावं. या उपायामुळे घरात स्थिर धनसंचय होऊ शकतो आणि अडचणींचा नाश होतो असं म्हणतात. घरातील दक्षिण पश्चिम कोपरा हा कर्ज, खर्च आणि स्थिरता यांच्याशी संबंधित असतो. या कोपऱ्यात जर अनावश्यक वस्तू, तुटलेल्या वस्तू अथवा नकारात्मक प्रतीक असतील तर त्या काढून टाकाव्यात. सोमवारी हाच कोपरा स्वच्छ करून त्या ठिकाणी लाल कपड्यात कुबेर यंत्र किंवा लक्ष्मीची छोटीशी मूर्ती ठेवून रोज दीप लावल्यास धनप्राप्तीच्या दृष्टीने शुभ फळ मिळतं.
सोमवारी देवी लक्ष्मीला आवडणारं खाणं, जसं की नारळ, साखर, खवा हे नैवेद्य म्हणून अर्पण करणं, नंतर तेच घरच्यांमध्ये वाटणं, हेही एक प्रकारचं ऊर्जा प्रवाहाचं रचनात्मक रूप आहे. अन्न, जल आणि शब्द या तिन्हींचं संतुलन म्हणजे वास्तूचा गाभा आहे. सोमवारी कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करणं, विशेषतः व्यवसायाशी संबंधित नवीन गोष्टींचं नियोजन करणं अत्यंत शुभ मानलं जातं. या दिवशी नवं पाकीट, नवी डायरी आणि आर्थिक दृष्टीने महत्त्वाचं कोणतंही साधन पहिल्यांदा वापरणं हेही शुभ ठरतं. वास्तुशास्त्र सांगतं की घरातील देवघर आणि पूजास्थान पूर्व किंवा उत्तर दिशेला असावं आणि सोमवारी त्या ठिकाणी गाईच्या तुपाचा दिवा लावला तर आर्थिक अडचणी दूर होतात. गाईचं तूप म्हणजे सात्विकता आणि शुद्धतेचं प्रतीक. शिवाय त्याचा दिवा वातावरणात प्रसन्नता पसरवतो. या अशा छोट्या छोट्या पण प्रभावी उपायांनी आपण आपल्या घरातल्या ऊर्जा केंद्रांना सक्रिय करू शकतो. वास्तुशास्त्र हे केवळ भिंतींचं नव्हे, तर आपल्या मनोवृत्तीचंही शास्त्र आहे. जेव्हा आपण श्रद्धा, शिस्त आणि सात्विक भावना घेऊन या उपायांना कृतीत उतरवतो तेव्हा परिणाम निश्चित असतो. या सोमवारी तुम्हीही हे उपाय करून बघा आणि तुम्हाला आलेला अनुभव आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्यासोबतच व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.